AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
श्री साईबाबा संस्थानच्या साई आश्रम भक्तनिवासातील कर्मचाऱ्यांनी एक अत्यंत स्तुत्य आणि प्रेरणादायी कृती करून प्रामाणिकपणाचा आदर्श घालून दिला आहे. इमारतीच्या आउटगेटवर काम करत असलेले कर्मचारी श्री गोरे केशव बारको आणि साई सुभाष गायके यांना एका पर्समध्ये ठेवलेली एक सोन्याची चेन, दोन सोन्याच्या बांगड्या, एकूण अंदाजे किंमत 2 लाख रुपये, रोख रक्कम 3100 आणि पासपोर्ट फोटो आढळून आले. त्यांनी तात्काळ ही वस्तू वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सुरक्षित ठेवली. तपासणीतून असे समजले की सदर ऐवज प्रमोद सिंह, राहणार उत्तर प्रदेश यांचा असून त्यांनी एच इमारतीतील H 119 व H 127 या खोल्या बुक केल्या होत्या. त्यांच्या पर्समध्ये असलेल्या फोटोच्या आधारे ओळख पटवून संपूर्ण मुद्देमाल त्यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. या घटनेची योग्य नोंद घेत लेखी पावतीही घेण्यात आली आहे. याबाबत श्री विजय वाणी, अधीक्षक, साई आश्रम यांनी कर्मचाऱ्यांचे कौतुक करताना सांगितले की साई भक्तांशी प्रामाणिकपणे काम करणाऱ्यांना साईबाबा नक्कीच आशीर्वाद देतील.
एक सोने की चेन थी.
हाँ.
बराबर?
हाँ.
दो सोने के कंगन थे, बराबर? इसमें पैसा कितना था?
3000, 3100.
3100 रुपये था, बराबर?
अच्छा।
सब है उसमें?
हाँ.
ठीक है, बराबर सब है आपका ईमानदारी, सब हमने दिया आपको वापिस. ये मेरे को हमने वो एड्रेस देखा, इसलिए आपको बराबर जबलपुर से उठा.
नहीं भैया, आपका
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.